खालापूर तालुक्यातील वयाळ ते लोधिवली हा रस्ता गेली तीस ते पस्तीस वर्षे वाहतुकीसाठी वापरला जात आहे. याच रस्त्यावरून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या नवीन पाईपलाईनचे काम गेली दोन ते तीन वर्षांपासून सुरू आहे. पाईपलाईन टाकण्यासाठी खोदकाम करताना रस्त्यावर खड्डे पडले आहेत. सदरील रस्त्याच्या कामासाठी शासनाकडून अंदाजे सहा ते सात कोटी निधी मंजूर झाला आहे. तरीही महाराष्ट्र जीवन प्राधिकरण हे आडमुठे धोरण अवलंबून रस्त्याचे काम करण्यासाठी मज्जाव करीत आहे. याच विरोधात ग्रामस्थ लढा देताना दिसत आहेत. परंतु त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केले जात असल्याने वयाळ गावातील प्रमोद पवार, समीर म्हात्रे, अक्षय म्हात्रे, अनिल पवार, रोशन गायकवाड, जयेश ठाकूर यांनी तहसीलदार अभय चव्हाण आणि खालापूर पोलीस ठाण्यात आंदोलन करणार असल्याचे निवेदन दिले आहे. वयाळ ते लोधिवली रस्ता गेली तीस ते पस्तीस वर्ष वाहतुकीसाठी वापरला जातोय. या रस्त्यासाठी निधी उपलब्ध होऊन काम करून देत नसल्याने नक्की रस्त्याची जागा कोणाची आहे हा तिढा शासनाने लवकरात लवकर सोडावा, अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थ समीर म्हात्रे यांनी दिलाय.
तर मी समीर म्हात्रे, ग्रामस्थ वयाळ. आमचा जो वयाळ ते लोधिवली रस्ता आहे तो आज तीस पस्तीस वर्ष गावाच्या म्हणजे वाहतुकीसाठी वापरला जातो आहे. परंतु मागील ते तीन चार वर्ष महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जी लाईन टाकण्याचं काम चालू आहे त्यामुळे रस्त्याची दुरावस्था झालेली आहे आणि त्याकडे पूर्णपणे दुर्लक्ष केलं जात आहे. पण यामध्ये विषय असा आहे की तिढा सुटत नाही आहे की ही जागा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची आहे की पी डब्ल्यू डीची आहे. कारण या जागेवरती मागे रस्त्याचं काम झालं होतं, परंतु अद्याप कोणत्याही गोष्टीची त्यावर ता तातडीने कार्यवाही केलेली नाही आहे. आणि आमची अशीच इच्छा आहे की या रस्त्याचं काम पूर्ण व्हावं, कारण की बऱ्याच गाड्या चिखलामध्ये फसलेल्या आहेत, बऱ्याच गाड्या पडलेल्या आहेत आणि त्यामुळे जे नुकसान होत आहे त्या नुकसानाची जबाबदारी कोण घेण्यास तयार नाही आहे. जर हे नुकसान होत असेल आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरण याला आम्ही जबाबदार ठरवणार आहोत किंवा पी डब्ल्यू डी, दोघांनी तिढा सोडवावा आणि या रस्त्याचं काम पूर्णतः करावं, हीच आमची ग्रामस्थांची इच्छा आहे. नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन उभं करणार वयाळ ग्रामस्थ, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. निधी आमदार निधीमधून आपल्याला सहा सात कोटीची निधी उपलब्ध झालेली आहे, परंतु या निधीचा पुरवठा शाखेकडून आलेला आहे, परंतु महाराष्ट्र जीवन प्राधिकरण यावर रोख लावत आहे. कारण की ही जागा आमची असून आमच्या लाईनचं जेव्हा काम होईल तेव्हाच आम्ही काम तुम्हाला करण्यास परवानगी देऊ. आणि या कामासाठी आज मला असं वाटतं तीन चार वर्ष प्रलंब लागलेला आहे आणि एवढा आम्ही सहन करू शकत नाही.
Bureau report, news forty six, Raigad, Khalapur.